तू तुझं तुझं काम पटापट कर.
मुद्दाम काहीतरी. मला आल्याचा चहा पाहिजे.
मला आल्याचा चहा पाहिजे.
<laughs>
हे कसं काय ओळखलं एवढं पटकन?
ते रोजचं आहे ना कारण चहाचं.
अच्छा, हो का?
तू किती वाजता घर सोडलंस?
तू किती वाजता हात जोडलेस? काय?
<laughs>
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, Lokmat Filmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. एक गेम आणलाय आपल्या खास पार्थ आणि काव्यासाठी आणि जो गेम चालू होण्याच्या आधीच मी, अ, विजयकडे जे आहे ते इयरफोन्स दिलेले आहेत आणि तो मस्त एन्जॉय करतोय गाणं त्याचं, कारण हा गेम आहे हेडफोन चॅलेंज गेम आणि ही काय बोलणार आहे ते आता विजयला ओळखायचं आहे. सो आपण पटकन गेम स्टार्ट करूया, कारण त्याच्या कानात ऑलरेडी गाणं वाजतंय. मी काय बोलली तुला कळलं?
आम्ही छान, तू कशी आहेस?
तो नाहीच तो नाहीच म्हणणार ना काही.
<laughs> बरं ठीक आहे, चल पहिलं वाक्य मी तुला देते जे तुला बोलायचं.
तू तुझं तुझं काम पटापट कर.
पहिलं वाक्य आहे, गाणं आहे, काय वाक्य आहे?
रॅन्डम. हा.
तू तुझं तुझं काम पटापट कर.
मुद्दाम काहीतरी.
बोलली ती वाक्य
तू
असं एक एक नाही, Dnyanada मग त्याला कळणार.
तू
तुझं तुझं काम
तुझ्या तुझ्या
तुझं तुझं काम
तू तुझं तुझं काम पटापट कर.
पटापट कर कर.
पण मी आता ह्याच्यावर एक कंडिशन टाकणार आहे, अजिबात एक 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 शब्द सांगायचा नाहीये, एक सरसकट वाक्य तुम्हाला बोलायचंय. ओके?
काढू का?
नाही, सेकंड
माझ्या साडीचा कलर कोणता आहे?
बस.
माझ्या साडीचा कलर कोणता आहे?
Okay okay cool. तिसरं.
<coughs>
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
परत एकदा
आज आपल्या सेटवर जेवणाची
सावकाश बोलायचं.
नाही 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 नाही
<laughs> बर, हा.
तिने ती हे केली.
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
आज माझ्या कळलं.
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
नाही, पूर्ण वाक्य. हम्म.
परत एकदा.
आता लास्ट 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 एकदाच.
हम्म.
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
आज माझ्या आहे मधलं कळलं नाही.
ठीक आहे, गेलाय चान्स तुझा, आता काढ तू.
हा,
गेलाय चान्स तुझा. तुला तीन वाक्य होती, शेवटचं तू नाही ओळखलेस.
अच्छा,
काय होतं?
आज आपल्या सेटवर जेवणाची मेजवानी आहे.
आज आपल्या हे कळलं जेवणाची.
हम्म. ओके, आता इयरफोन्स तिला देशील. ओके, आता Dnyanadaच्या कानात इयरफोन्स आहेत आणि आता विजय सांगणार आहे. हे बघ, तुला पहिले झालेले आहेत, त्याच्या खालचे घ्यायचं.
हां. पावसामुळे तो फरशीवरून घसरला.
हा, हे तुला तीन वेळाच सांगायचं आणि
हं?
पावसामुळे तो अच्छा.
पूर्ण वाक्य एकदाच.
पावसामुळे तो फरशीवरून घसरला.
पावसामुळे पा- पुन्हा
पावसामुळे तो फरशीवरून घसरला.
पावसामुळे तो फरशीवरून घसरला.
हां.
ओके, नेक्स्ट. पटकन बोल म्हणजे तिला कळणार नाही.
मला आल्याचा चहा पाहिजे.
मला आल्याचा चहा पाहिजे.
<laughs>
हे कसं काय ओळखलं एवढं पटकन?
ते रोजचं आहे ना कारण चहाचं.
अच्छा, हो का? Okay okay okay. हा, नेक्स्ट. कळलंय ना?
हां.
हा.
Next station Aarey colony.
Next station Aarey colony.
हां.
अरे ओके, वा, चहा पण आलाय.
<laughs>
एक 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 बाकी, एक बाकी.
चला.
थांब, बोलण्याच्या आधी थांब. म्युझिक
माझ्या कारच्या डॅशबोर्डवर बाप्पा आहे.
असंच
माझ्या कारच्या काय?
माझ्या कारच्या डॅशबोर्डवर बाप्पा आहे.
माझ्या कारच्या डॅशबोर्डवर बाप्पा आहे.
हम्म.
<laughs> डन, तू काढू शकतेस आता.
ते खूप तू क्लिअर दिले बाप्पा वगैरे वगैरे ग.
तुम्ही इतके छान हळू बोलताय ना की तिला सगळा वर्ड समजतोय. तू बाप्पा बोलतोस ते. तुम्ही दोघांनी खरं तर चिटिंग केली आहे माझ्यासोबत, एवढं स्लो बोलून.
अगं
ये.
मग काय?
बर चल आता ब- तू कानात अं, हेडफोन.
हा.
हा, चल चल एकदा एकदा. हा हा चल.
अरे यार,
तू किती वाजता घर सोडलंयस?
तू
हम्म.
नाही,
तू किती वाजता घर सोडलंयस?
तू किती वाजता हात जोडलेस? काय
<laughs> बर.
नाही चुकलंय?
चुकलं.
हा, चुकलंय. इथून कुठे जाणार आहेस?
हा
इथून कुठे जाणार आहेस?
नाही का? <laughs> ए, आता तू चिटिंग करतोयस.
नाही.
इथून कुठे जाणार आहेस? इथून कुठे जाणार आहेस?
इथून कुठे चाललीयस?
जाणार आहेस? इथून कुठे जाणार आहेस?
इथून कुठे जाणार आहेस?
हा.
ओके, हे डन आहे आता.
आ.
पण ह्यांनी चिटिंग काय केली माहितीये का? हे माझ्याशी बोलताना असं पटकन वाक्य बोलले आणि जेव्हा एकमेकांशी बोलते तेव्हा हळू स्लो एक एक शब्द सांगत बोलले, जेणेकरून या दोघांना जिंकायचं होतं. पण येस, गेम होता, छान मजा आली. बरं, आता मी खाली जो सीन बघितलाय त्याच्यात मला असं दिसलं की काव्या आणि पार्थ आता छानपैकी एकत्र येत आहेत बाप्पाच्या आरतीमुळे कदाचित. सो बाप्पाच्या येण्याने नात्यामध्ये काही चेंजेस होणार आहेत काव्या आणि पार्थच्या?
अ, शक्यता नाकारता येत नाही, पण अ, सांगूही शकणार नाही. मला खरं तर असं वाटतं की काव्या आणि पार्थचं जे नातं आहे ते इतकं रोलर कोस्टर किंवा ट्विस्ट अँड टर्न्स असलेलं आहे की असं एक सरप्रायझिंग टर्न ऑफ इव्हेंट्स <laughs> ने भरपूर आहे अ, काव्या आणि पार्थचं रिलेशन आणि लग्नानंतरचा त्यांचा प्रवास.
हम्म. <laughs> हम्म.
त्यामुळे आता you never know, बाप्पाची आरती तर काव्या आणि पार्थने केली आहे.
हम्म.
बाप्पाचे आशीर्वाद काव्या आणि पार्थला मिळाले, त्या आशीर्वादामुळे पुढे जाऊन काय घडणार आहे किंवा काही घडेल तर मग ते आपल्याला बघायला लागेल.
हम्म. हम्म. ओके, पण पार्थला काय वाटतंय, काव्याच्या मनात असं काहीतरी चालू आहे का?
<laughs>
कारण एक दोन सीन मध्ये आम्हाला असं बघायला मिळतंय की पार्थला आता असं वाटतंय की काव्याच्या मनात काहीतरी चाललेलं आहे आणि ते ती ओळखू शकत नाहीये पार्थबद्दल.
आता अ, जे एपिसोड आम्ही शूट करतोय ते तुम्ही सगळे बघताय.
हम्म. हो.
तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंटमध्ये सांगा की काव्याला पार्थ आवडायला लागलाय, नाही आवडायला लागलाय.
<laughs> हम्म.
तिच्या नजरेतून, तिच्या रिॲक्शनमधून तुम्हाला काहीतरी कळत असेलच ना.
हम्म, हम्म.
पुढे काय घडणार आहे हे थोडंफार मला माहिती आहे, पुढचे दोन एपिसोड, त्याच्या पुढचं मला माहीत नाहीये.
<laughs>
पण जे आता तुम्हाला दिसतंय ते तुम्हीच सांगा काय वाटतंय.
बरं, माझ्या प्रेक्षकांनी कमेंट करून सांगायचंच आहे, पण त्याच्या आधी एका सीनचा उल्लेख मला इथे आवर्जून करायचा आहे. तो म्हणजे आत्ता जो काही मंगळागौरीचा सीन पाहिला आम्ही, ज्याच्यात दोघेही विवेक आणि विजय साडी नेसून आलेले, त्याच्याबद्दल मला बीटीएस तुझ्याकडनं ऐकायला आवडेल. विजय, कसा सीन शूट झाला, साडी ड्रेप करून कसे त्या सीन मध्ये तुम्ही छान एक वेगळ्याच प्रकारे बोलताय, सो कसं एकंदरीत ते शूट होतं?
अरे आता एखादी सहा फुटी बाई कशी दिसेल नऊवारी साडी नेसून. सो नऊवारी साडी पहिल्यांदाच नेसली मी खरं, साडीच पहिल्यांदा नेसली I think.
हम्म. Okay.
हो. आणि जेव्हा आम्ही ती साड्या वगैरे नेसल्या, मी म्हणत होतो मला नऊवारी नको, ती सहावारी ओके, कारण ते जरा राक्षसी प्रकार दिसतो ग माझ्याकडे बघितल्यानंतर. तरी नशीब आता या सिरियलसाठी मी वजन कमी केलंय वगैरे, नाही तर आधीचा जर असता विजय तर मग खैस असतो ना, खैस गावाकडे माहितीये, हा तो खैसच दिसलो असतो.
हो, माहितीये.
सो मजा आली एकंदरीत. त्यात सगळ्या बायका होत्या, ह्या सगळ्या सुंदर सुंदर बायका, आम्ही दोन कुरूप पुरुष साड्यांवर सा-, साड्या नेसून.
हा. हम्म.
सो
पण विवेकची आणि तुझी काय दमछाक झाली का अशी साडी नेसल्यामुळे? आता ह्या तर दररोज तशा साड्यांमध्ये किंवा अशा सणावाराला खास करून त्या नऊवाऱ्या साड्या नेसतात खास तुमच्या शूटसाठी, पण तुम्ही थोड्या वेळासाठीच नेसली असेल माझ्या मते, पण काय दमछाक झाली दोघांची?
अरे आम्ही नाही दम, म्हणजे आम्ही बायकांची खूप साईड घेतली. आम्हाला म्हटले की रेडी व्हा, रेडी झालो, तास दोन तास आमचं शूटच सुरू झालं नाही त्या साड्या नेसल्यावर. मग असं झालं अर्ध्या तासाने पाऊण तासाने बायका कशा काय साडी नेसतात, कशा काय दिवस दिवसभर, अ, त्या साड्या तशाच ठेवतात अंगावर.
हम्म. हम्म.
सो आम्हाला, अ, एक आपुलकी तर आपुलकी आदर आहेच आहे स्त्रियांबद्दल, पण, अ, एक, अ, एक वेगळ्या प्रकारचा रिस्पेक्ट आमच्या नजरेत भरला.
<laughs> पण Dnyanada, तुम्ही काहीतरी कमेंट केली का जेव्हा दोघांना अर्थात सीन माहिती असतो आपल्याला, पण त्या वेशात ते जेव्हा दोघंही समोर आले असतील, तू आणि मृणालने असं काही कमेंट केली त्यांच्यावर किंवा काही सांगायचा प्रयत्न केला किंवा म्हणतात नाही थोडंसं असं प्रँक वगैरे केला त्यांच्यासोबत किंवा कमेंट?
ॲक्चुअली आम्ही ठरवलं खूप होतं, पण तेव्हा आम्ही इतके थकलो होतो, नाईट शिफ्ट सुरू होती, त्यामुळे आम्हाला काही करणं काही झेपलं नाही.
हां, एक्झॅक्टली.
कारण म्हणजे मंगळागौरीचा पूर्ण मंगळागौरीचे सगळे खेळ आमचे खेळून होतात आणि मग ह्या दोघांची एंट्री होते.
हं.
आम्ही अक्षरशः आम्ही ठरवून सगळं की जरा आता आपण खाली शूट करतो ना, ह्यांचं मेकअप रूमचं दार जरा ओपन झालं की आम्हाला आले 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 हां, की आमचं सगळं आमचं सगळं ठरलं होतं, जरा आले ना की आपण सगळ्यांनी शिट्ट्या वाजवायच्या, सगळ्या बायकांनी, ती पोरं येतील वगैरे.
हां. उत्सुकता.
आणि मी बघते काय, विवेक छान असा साडी असा पदर बिदर घेऊन वगैरे असा व्यवस्थित खाली आणला आणि हे आमचं जे ध्यान आहे ते असं लुंगी नेसून आलं.
हं. हां. हां.
म्हटलं हा हे काय आहे? नाही हे बघ, हे मी नेसलंय, हा आता हा पदर आहे, हा झालं <laughs> हे.
हां. सिरियसली?
हो हो, असा विजय
पण ते रेडीमेड असतील ना? जे काही नेसलं?
नाही.
नाही, नेसवली होती साडी.
नेसवली होती?
हो, नेसवली होती साडी. म्हणून तर त्यांना काय आपुलकी आणि काय काय ते अचानक बघ म्हणजे ते.
आदर. <chuckles>
बरं, असंही चाललं होतं की क्लीन शेव करावं.
<chuckles>
हां.
हां, मग आम्ही बांगड्या पण बांगड्या सुद्धा घातल्या होत्या.
हो, बांगड्या घातल्या होत्या.
ओके.
मग ह्यांचं चाललं होतं ब्लाऊज शिवून घ्या. म्हटलं बास, जरा जास्त होतंय तुमचं, <laughs> एवढं इनफ आहे.
मजा आली, पण मजा आली आणि त्यांनीही दोघांनी एन्जॉय केली ती सगळी प्रोसेस.
एन्जॉय केलं. हं, पण फुगड्याही खेळलात तुम्ही. अगदी काही सेकंदाचा जरी सीन असला आम्हाला दिसला ते.
आम्ही तिघांनी फुगड्या खेळल्या असतील, विजय विजयने उड्या मारल्या.
को <laughs>
<laughs>
नाही, जीवाने सुद्धा उड्याच मारल्या.
<chuckles> दोघांनी.
ओके. पण सीनच्या आधी पण असं थोडंसं शिकवणं झालं का त्यांना? थोडीशी शिकवणी म्हणतात तसं?
नाही, मग त्याच्यात गंमत नाहीये ना. पार्थ आणि जीवा कसं करतील, ते काय ते काय त्याच्यात प्रो नसतील किंवा ते काय त्यांचं नेहमीचं नसेल, त्याच्यामुळे ते त्यांना शिकवून तसंच्या तसं एकदम प्रो लेवलचं त्यांनी काही करणं हे अपेक्षितच नाहीये.
अच्छा. हं. हं.
त्याच्यामुळे जे झालं ते उलट त्याने जास्त मजा आली.
ओके. येस. आणि आत्ता बाप्पाचे जे काही आता मी सीन बघतोय, काहीतरी छान नवीन आयुष्यात घडणारे काव्या आणि पार्थच्या, आणि हेच प्रेक्षकांना बघायचंय आता हळूहळू नातं कसं फुलत चाललंय. सो कधी पाहायला मिळेल फायनली आम्हाला? थोडंसं जरी आणखीन काव्याच्या मनातलं कधी कळेल किंवा असं किती एपिसोड नंतर असं सांगू शकता प्रेक्षकांना?
तिच्या एकेका रिॲक्शन मधून आता कळायला लागलेलं आहे की हा, की थोडा ती वळायला लागली आहे पार्थकडे, पण हे किती दिवस अजून माहित नाहीये.
हं. हं. <chuckles> पण तुम्ही ते तू मिस करतेस Dnyanada, ते त्याच्या अंगावर फिसकारणं, त्याचं मांजर बोलणं, हे मिस करतेस किंवा पुढे कदाचित मिस करशील जर हे छान जुळलं तर?
तेच नाही, पण त्याला कुठ ते कुठे थांबणार नाहीच आहे, पण ते तेही म्हणजे ते चालूच आहे अजूनही.
अच्छा.
सीनमध्ये तो मध्येच मांजर, मध्येच फिसकारलेली मांजरमध्येच क्यूट कॅट असं त्याचं म्हणजे सीनमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अजूनही आहेत आणि त्या इथून पुढेही येतच राहणार आहेत.
हं. चालूच राहणार आहे.
कितीही दोघं प्रेमात पडले तरी एकमेकांच्या अंगावरती ओरडणं आणि त्या सतत एक ती एक कुरघोडी करणं एक काव्याला फार आवडतं पार्थवरती आणि स्पेशली ती एक ती हां हा बोका आणि आर्किटेक्ट बोका वगैरे ह्या सगळ्या गोष्टी तिला स्वतःलाच त्या करायला आवडतात.
हं. धावून जाणं. <chuckles> हं, हं. वाह!
म्हणजे एक हक्काने मी चिडू शकते असं काव्याला वाटतं पार्थच्या बाबतीत.
हं.
त्याच्यामुळे ते कितीही छान झालं नातं तरीही ते असणारच आहे. तीच खरी गंमत आहे त्यांच्या नात्याची असं this is what I feel.
Okay. म्हणजे प्रेक्षक कुठे नाराज होणार नाहीये. जरी त्यांचं अ, कुठेतरी म्हणतात ना, की एक छान नातं बहरलं जरी, तरी तुम्हाला ते त्यांचं जे नोकझोकवालं नातं आहे ते असंच पाहायला मिळणार आहे.
<laughs> नोकझोक करत करतच ते बहरेल actually. <laughs>
Yes. So thank you so much पुन्हा एकदा इतकं छान गेम खेळलात आणि गप्पा मारल्यात आमच्यासोबत त्यासाठी.
Thank you.
Thank you.
Thank you.
Thank you.